नमस्कार मित्रांनो, भटकंती चॅनलमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही आलो आहोत टाकवे खुर्द या ठिकाणी, जे मावळ तालुक्यातील कार्ला लेणी या शेजारीच गावाच्या शेजारीच असलेलं एक गाव म्हणजे टाकवे खुर्द. आणि माझ्या पाठीमागं आपण बघू शकता ते मुंबई पुणे हायवे रोड आणि शेजारीच टाकवेमधील हे प्राचीन काळातील भैरवनाथ मंदिर. आपण ह्यासाठी आलोय, सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या ठिकाणी पांडवकालीन किंवा बुद्धकालीन असं एक टाकं खणलेलं आहे आणि ते टाकं म्हणजे जिवंत उदाहरण, म्हणजे वास्तुकलेचं जिवंत उदाहरण म्हटलं तरी चालन. आत्ताच्या काळात असं एक कुणी खोदलं जाऊ शकत नाहीये. शेजारीच असलेली ही कारल्याची लेणी आणि कारल्याच्या लेणीपाशी ही अशीच बुद्ध लेणी कोरलेली आहे आणि त्यापैकीच एक हित देखील टाकं म्हणून, टाके म्हणजे पाण्याची टाकी म्हणलं जातं, ते खोदलं गेलंय. ते तुम्हाला मी प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी दाखवतो. शेजारी जे पाहता ते मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि त्याच्याच पाठीमागे असलेलं हे पाण्याचे टाके. असे तीन टाके, चार टाके, सॉरी, चार टाके इथं खोदले गेले आहेत, पाहू शकता. पावसाळा असल्यामुळे पाणी फुल भरलेलं आहे, पण असंही म्हटलं जातं की इथं कायम पाणी असतं आणि त्याला जाण्यासाठी इथे पायऱ्या देखील त्यांनी केलेल्या आहे ह्या टाकेमध्ये आत जाऊन पाणी काढण्यासाठी. असे एक, दोन, हे तीन आणि हे चार. आतमध्ये पाहू शकता, खूप पाणी आहे. पण याला वास्तुकलेचं एक जिवंत उदाहरण म्हटलं जाईल, कारण ह्या टायमाला अशा ह्या आत्ताच्या असे टाके कोणीही खंदू शकत नाहीये. त्या टायमाला त्यांनी एक कसं खोदकाम केलं असेल. शेजारीच असलेला हा मुंबई पुणे हायवे, इथून फक्त 300 फुटावर हे आपणास पाहावयास मिळेल.